मित्रांनो, आज सव्वीस डिसेंबर वार गुरुवार, नांदेड जिल्ह्यातील नायगाव बाजारच्या भाग तीनला सुरुवात करत आहे. काय किंमत सांगितली दादा?
याची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. पहा मित्रांनो, ढवळ्या गवळ्या, तांबड्या गवळ्या कलरमध्ये आणि जांभळ्या गवळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कसे आहेत?
दोन दोन आहेत दाताला.
दोन दोन दात हात. पहा मित्रांनो, रंग भाशिंगाला सारखे असलेले जनावर हात. कोण्या गावचे होत?
हे बेंद्री.
बेंद्रीचे होत. बर, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकेचाळीस छत्तीस अकरा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकेचाळीस छत्तीस अकरा. कामाला कोण्या कोण्या लावलेत?
वखराला, कोळप्याला,
वखराला, कोळप्याला, गाडीला.
टिपणी हा गाडीला, बैलगाडीला
गाडीला, तिपणीला चाललेली खात्री द्यायलेत. मारा बशा गुरा बारा बटा सगळी खात्री.
सगळी खात्री.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकेचाळीस छत्तीस अकरा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकेचाळीस छत्तीस अकरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
हा होते.
हा, जांभळ्यात काय सांगितले?
चाळीस चाळीस.
चाळीस. कोण्या गावचा आहे?
बेंद्री.
बेंद्रीचा. दाताला चार दात.
चार दात.
कामाला धरलाय सगळ्या? पाहून घ्या मित्रांनो, पाया गेला कसा आहे, जांभळा गोरा आहे. दाताला चार दात आहे. चाळीस हजार रुपये मापक किंमत सांगायला. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्तावन्न झिरो दोन तीस चाळीस.
सत्याहत्तर सत्तावन्न झिरो दोन तीस चाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल की?
हा दे दे दे.
हा, होतील कमी रमी होतील की? ठीक आहे, ठीक. कुठला आहे जोड?
बेंद्री जाऊ.
बेंद्रीचा आहे. काय किंमत सांगितली?
याचे एक पंधरा.
एक पंधरा. पाहून घ्या मित्रांनो, पाया घ्यायला. दाताला कसे आहेत?
चार चार आहे.
चार चार दात. नायगाव बाजारमध्ये चार चार दात गोरे हात. एक पंधरा किंमत सांगायला तर बेंद्रीच्या हात नायगावमधल्या. ते जांभळ्याची काय सांगितलं का?
जमल्याचे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगायला.
हा,
पहा मित्रांनो, हे दाताला कसे आहेत भैया?
हे आहे चार चारच आहे ती.
हे चार चार हात दाताला. पहा मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगायले. कामाला वगैरे हे तांबडे कशा कशाला?
कामाला लावून घेणे, लावून घेणे. बकराला, गाडीला.
बर बर, खात्रीच्या हात कामाला चाललेले. हे दोन्ही बी खात्रीचे जोड आहेत मित्रांनो, कामाला चाललेले. या तांबड्याचे काय सांगितले दादा?
हे जोड आहे बघा लाखतोर.
सांगा की याचे काय सांगितले?
या जोडीचे एक पंधरा. एक आहे ते एक आहे.
या एकाचे सांगा आता.
याचे बासष्ट.
बासष्ट हजार रुपये सांगायले. दाताला कसं आहे?
दाताला दोन आहे.
दोन दात आहे. पहा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस त्र्याण्णव चौतीस सदुसष्ट.
पंच्याण्णव पंचेचाळीस त्र्याण्णव चौतीस सदुसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
हा, कमी होती.
होय.
जोडी नाही का?
नायगावची होय इथलीच?
हा, इथे
बरं, दाताला कशी आहेत?
दोन दोन.
पहा मित्रांनो, लाल कंधार म्हणजे दाताला दोन दोन असले. पाया गेला बघून घ्या. काय किंमत सांगितली?
यायची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये मापक किंमत सांगायले. तर कामाला कोण्या कोण्या लावलेत?
कामाला वक्कर गाडी, पेरणी, दोन्ही मालकाची घ्या, दोन्ही मालकाची घ्या.
हा, वकर गाडी, पेरणी, बर, मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
सगळं आमचा, सगळं आमचा.
बर, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर पंच्याण्णव बावन्न चौसष्ट.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर पंच्याण्णव बावन्न चौसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील की.
हां, देसाल जमून.
होतील. हो.
या जोडीत काय सांगितले?
ते मालक होय, ये एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये सांगायले. हे दाताला कसे आहेत दादा?
हे चार चार
चार चार दात हात. पाहून घ्या मित्रांनो, चार चार दात हात, लाल कंधारमध्ये एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायलेत. कामाला कोण्या कोण्या लावलेत?
सगळ्या गाडीला, वखराला, अवताला, पेरणी, कोळपे
गाडी, वकर, आऊत सर्व कामाची खात्री द्यायले. तर वकराला फक्त उमाट्या चालणार, भोयट्या हाणलेल्या आहेत.
उभाड्या त्याला भोयटे आणलेले.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. आले
चौऱ्याऐंशी बत्तीस चौऱ्याऐंशी बत्तीस सत्त्याण्णव एकोणनव्वद त्रेपन्न.
चौऱ्याऐंशी बत्तीस सत्त्याण्णव एकोणनव्वद त्रेपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतात होतात.
ती कोणाची
ती भाजी ते बी माझीच होती.
ये सांगा की किंमत. ह्याची काय सांगितलं?
त्याची एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगायले. दाताला कसे आहे?
ही चार दात ते दोन दात.
हे चार दात, हे दोन दात. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायले. कामाची फुल गॅरंटी, मारा बशा गुऱ्या बारा बट्टा सगळं.
फुल गॅरंटी. सगळं आमचं.
तुमचा मोबाईल नंबर कंटिन्यू करायचा आहे.
तेच आहे नंबर,
बरं,
तेच नंबर आहे.
पाहून घ्या मित्रांनो, उंचीला रंगारूपाला सारखे असलेले जनावर होत्या रंगा भाशिंगाला लाल कंधारमध्ये लांबलचक गोरे आहेत. सरपलगड एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत जनावर. जर कोणाला घ्यायचं असेल तर संबंधिताला फोन करून खरेदी करू शकता.